त्याचा सोर्स कुठं आहे ते बघा. आपण काय करतो, ह्यांनी सांगितलं म्हणून मी तिथनं रोपं बुक करतो, करायला काय अडचण नाही, खात्रीने सांगितलं काय अडचण नाही.
रोप घेताना घ्यावयाची काळजी.
पण थोडा तरी अविश्वास दाखवून त्यानं कुठनं बी आणलं आहे, कोणाच्या प्लॉटमधनं आणलं आहे हे बघणं गरजेचं आहे. कोणाला दिलं आहे का, अगोदर कोणाला दिलं होतं का, ते विचारणं कारण हा मोठा तोटा आहे. इथं काहीच नाही. तुम्ही सांगली जिल्ह्यात गेलात, खेडेगावात गेला, प्रत्येकाच्या घरामध्ये नर्सरी, अगदी चुलीजवळ सुद्धा नर्सरी, गॅस शेगडीजवळ सुद्धा ट्रे अंतरलेले आहेत, इतकी मागणी आहे त्याची. तर रोप त्याचा बियाण्याचा सोर्स बघा. दुसरं, त्या बी जे ट्रेमधलं जे रोप आहे त्याचं वय बघा. हे वय 25 ते 35 दिवस असावं ऊसाच्या जातीनुसार. 3.5 पानं बाहेर आलेली दिसली पाहिजेत. रोपामध्ये 3.5 पानं बाहेर आले. 25 ते 35 दिवस याचा अर्थ 3.5 आठवडे. 3.5 आठवड्यामध्ये 3.5 पानं बाहेर येतात. 3.5 पानं बाहेर आल्यानंतर ती जी मुळी आहे जी आपण ट्रेमधनं ते बाहेर काढलं, कपातनं बाहेर, म्हणजे सगळ्या मुळ्या पांढऱ्या शुभ्र पाहिजेत. कुठल्याही प्रकारचा काळा किंवा लाल डाग असता कामा नये. त्याला इन्फेक्शन झालं आणि ते इन्फेक्शन कोकोपीटमधनं होतं, तिथं लवकर इस्टॅब्लिश होत नाही. जर ह्याच्यापेक्षा जास्त वय वाढलं तर खाली मुळांचं कॉइलिंग होतं. ते कॉइलिंग किती आहे बघा. मुळाची जी लांबी आहे ती परत मुळं जर उलटी केली तर पानाबरोबर लांबी आहे, म्हणजे दोघांची समान वाढ आहे, हे महत्त्वाचं असतं. मुळांची जास्त लांबी झाली असेल तर मुळांचं कॉइलिंग होतं. सगळ्यात महत्त्वाची चौथी गोष्ट, जिथं डोळा आहे, ज्या डोळ्यातनं कोंब बाहेर निघाला आहे त्या कोंब जिथं जोडलेला आहे कांडीला, त्या कांडीच्या तिथं जोडलेलं तिथं गाठ आहे का बघा. ही गाठ बघितल्याशिवाय कधीही रोप खरेदी करायचं नाही. जोपर्यंत तिथं गाठ डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुम्हाला फुटवा मिळणार नाही. हे फुटवेची गाठ आहे, ही गाठ चांगली मोठी असणं गरजेचं. अशा पद्धतीनं रोपाची निवड. रोपं लावताना कधीही पाण्यात नाही लावायची, खड्डा घेऊनच लावायचे. आडसाली लावत असेल 1.75 फूट, पूर्वहंगामी लावत असेल सप्टेंबर ऑक्टोबरला 1.5 फूट आणि उन्हाळ्यामध्ये लावत असेल 1.25 फूट. त्याच्यापेक्षा जास्त अंतर ठेवण्यात अडचण, अंतर जर वाढवलं त्याची काळजी जास्त करावं लागेल. कारण ऊसाची संख्या एका एकरामध्ये म्हणजे एका गुंठ्यामध्ये 800 ते 1100 असणं गरजेचं आहे. 800 ते 1100 ही जर संख्या आपल्याला घटते, ही पथ्य पाळावं लागतात. अशा पद्धतीनं आपण <clears throat> बी किंवा ह्याच व्हरायटी, ही 62 175 ही व्हरायटी 20 वर्षापूर्वी.